महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था चिपळूण नागरी सहकारी पतसंस्था लिमिटेड चिपळूण. आकर्षक ठेव आणि कर्ज योजनांसाठी नजीकच्या शाखांशी संपर्क साधा. फोन झिरो दोनशे एकतीस दोन त्रेपन्न चोवीस झिरो सहा व दोन त्रेपन्न चव्वेचाळीस झिरो सहा.
आत्ता हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या जन्मसामान्य माणसानं या मतदारसंघातला बाण जो आहे तो खऱ्या अर्थानं ज्यानं खऱ्या या मतदारसंघातल्या सर्वसामान्य लोकांची निराशा केली त्याच्या विरुद्ध रोखलाय आणि तो बाण आर पार झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आपल्याला या ठिकाणी मुद्दामून सांगतो. युवराज काँग्रेसमध्ये असतात, भाजपमध्ये शिवसेनेमध्ये युवराज नसतात. इथं सैनिक असतात जे देशासाठी सामान्य माणसासाठी लढतात, ज्यांना राष्ट्रप्रेम मनामध्ये अंगामध्ये रक्तामध्ये भिनलेलं असतं, ज्यांना स्वाभिमान नाव लावावं लागत नाही, तो जन्मापासूनच स्वाभिमानी असतो, त्याला कधी या ठिकाणी नाव लावून लेबल लावून फिरावं लागत नाही. असा कार्यकर्त्यांचा वाघांचा संच ज्या पक्षांच्या पाठीशी आहे, ज्या पंतप्रधानाकडं आपल्या देशाकडं वाकडी नजर करून पाहणाऱ्यांना त्यांच्या देशामध्ये घुसून जाऊन उत्तर देण्याची ताकद ज्या राज्याच्या देशामध्ये आहे, त्या नेत्याचं नेतृत्व मानून काम करणारा हा या ठिकाणी समाज आहे. एखादी गोष्ट कुठेतरी अति झाली, खोटं बोलून किती दिवस राजकारण करता येईल, किती दिवस आपल्याला या ठिकाणी लोकांना भूल थापा देईल, एकाच विषयाला पकडून आपल्याला किती दिवस राजकारण करता येईल. रोज जर आपण एखादी गोष्ट सातत्यानं करत राहिलो तर त्याचा कंटाळा येतो. आंदोलन करणं हे खासदाराचं काम नाहीये, खासदाराचं काम आहे त्यांनी कायदे केले पाहिजेत संसदेमध्ये की लोकांनी रस्त्यावर उतरायलाच लागू नये, याच्यासाठी तुम्ही लोकप्रतिनिधी असता. पण आंदोलन बंद पडलं तर दुकानदारी बंद पडेल. दुसरा मुद्दा त्यांच्यापाशी तिसरा सांगण्यासारखा काही नाही. म्हणून सातत्याने लोकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे, आंदोलन केलं पाहिजे आणि मी मिळवून देतोय म्हणून मिळतंय हे दाखवलं पाहिजे. मी धैर्यशील माने आपल्याला या ठिकाणी वचन देतो की आपण रस्त्यावर न उतरता सुद्धा तुमच्या न्याय हक्काची लढाई धैर्यशील पार्लमेंटमध्ये लढेल, तुम्हाला रस्त्यावर उतरावं लागणार नाही. भविष्याचा वेध घेत असताना जो शेतकऱ्याचा प्रश्न आहे तो महत्वाचा आहे, पण जो शेतकरी नाही त्याचाही महत्व तितकाच या ठिकाणी प्रश्न महत्वाचा आहे. टेक्सटाईलवर आधारित असणारी आपली इचलकरंजी नगरी, या नगरीला एक नवीन आलेख उभा करून द्यायचा असेल तर आपल्या असणाऱ्या उद्योगाला व्हॅल्यू एडिशन झालं पाहिजे. प्रश्न सोडवण्यासाठी पहिल्यांदा प्रश्न समजायला लागतो. काही लोकांना प्रश्नच समजत नाही आणि मग तो सोडवण्याचा प्रश्नच येत नाही. मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन, धैर्यशीलला सगळं समजतंय असं नाही, पण त्याला समजून घेण्याची त्याची कुवत आहे. तुम्ही सांगाल तो प्रश्न समजून घेऊन त्याच्यासाठी मार्ग काढण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी या इलेक्शनला उभा आहे.
कुणाला तरी शेतकऱ्यांचा राष्ट्रीय नेता व्हायचा आहे, धैर्यशीलला हा मतदारसंघ राष्ट्रीय पातळीवर न्यायचा आहे. या मतदारसंघातल्या सामान्य माणसाची ओळख कामाच्या रूपानं या देशामधल्या सामान्य माणसाला नेण्याचं काम या ठिकाणी करायचं आहे. फसवं राजकारण करून आता याच्या पुढे काळ चालणार नाही.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.